अचानक आपल्याकडे पाहुणे येणार असतील किंवा सहज आपली मैत्रीण घरी येणार असली तरीही आपण थोडाफार पसारा आवरतोच. ज्या वस्तू जागेवर नाही आहेत त्या जागेवर ठेवतो. पण अचानक जर कोणी आलं आणि हा सगळा पसारा दिसला तर आपल्यालाच चांगलं वाटत नाही आणि एक बॅड इम्प्रेशन पडतं. त्यामुळे असं होऊ नये आणि नेहमी आपलं घर स्वच्छ, नीटनेटकं आणि पसारा दिसू नये यासाठी जर रोज आपण काही अशा हॅबिट स्वतःला लावून घेतल्या तर आपल्या घरात पसारा अजिबात दिसणार नाही आणि कोणी येणार किंवा अचानक कोणी आलं तर अशा वेळी आपली धांदल होणार नाही आणि वेळेवर आपल्याला कामं करावी लागणार नाही. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मला कमेंट आलेली की तुझ्या घरात पसारा का दिसत नाही, कशी तू आवरतेस? तर पसारा न दिसण्याचं कारण आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी रोजच्या रोज काय अशा गोष्टी करते. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्या घराची झाडून पुसून घेणं हे तर सगळेच जण करतात. मग तो आउटडोअर एरिया असू देत, बाल्कनी असू देत किंवा घरातला एरिया असू देत, झाडून पुसून घेतल्यानेच पूर्ण घर स्वच्छ झाल्यासारखं वाटतं, पायांना धूळ लागत नाही. आणि त्यानंतर आपली रोजची जी कामं असतात ती पहिले आवरून घ्यायची आणि त्यानंतर या छोट्या छोट्या गोष्टींसाठी फार असा वेळ लागत नाही. या गोष्टींना फार कमी वेळ लागतो, पण आपण कंटाळा केल्यामुळे किंवा किचनमध्येच किंवा स्वयंपाकात किंवा जी महत्त्वाची कामं आहेत जसं धुनी भांडी, स्वयंपाक या गोष्टींमध्येच आपला खूपसा वेळ जातो आणि मग या छोट्या छोट्या गोष्टी राहून जातात. पण जर आपण किचनचं काम लवकर आवरलं तर फक्त अर्ध्या तासात आपण पूर्ण घरातला पसारा आवरू शकतो किंवा ज्या वस्तू जागेवर नाही आहेत त्या वस्तू जागेवर ठेवू शकतो. आता या गोष्टी बऱ्याचशा आपलं घर, आपल्या घरातील फॅमिली मेंबर्स, त्यांच्या सवयी यावरही खूप डिपेंड आहे. बरेच जण म्हणतील की तुम्ही तिघंच जण राहता किंवा तुझं घर मोठं आहे म्हणून तू या सगळ्या गोष्टी करू शकतेस. पण खरंच सांगते, घर लहान असेल किंवा मोठं असेल त्यामधले फॅमिली मेंबर्स, आपल्या सवयी यावरही बरंचसं डिपेंड असतं. आणि त्यातही जर घरात लहान मुलं असतील, त्यांची खेळणी, आता त्याला पसारा म्हणता येणार नाही, पण खेळणी ही अस्ताव्यस्त दिसली म्हणजे घरात पूर्ण घरभर पसरलेली असली तर एक वेळी तो पसाराच वाटतो. त्यामुळे मुलं थोडी मोठी झाली की त्यांची खेळणी त्यांना जागेवर ठेवायला सांगा किंवा एक बास्केट तयार करून द्या, त्यामध्ये ती सगळी खेळणी टाकू शकतात.
तर आता रियांश घरामध्ये खेळत असतो आणि बऱ्याचशा त्याच्या वस्तू आता नवीन आहे, त्यामुळे रोजच्या रोज ते खेळणं चालू असते. तर सगळ्यात पहिलं जे काम आहे पसारा आवरण्यामधलं ते माझं हेच असतं की त्याच्या ज्या टॉईज आहेत किंवा जे काही खेळण्याच्या गोष्टी असतील त्या व्यवस्थित अरेंज करून ठेवणे. तसा तो आता जागेवर ठेवायला लागला, पण तरीही व्यवस्थित अरेंज करते आणि त्यानंतर मग नंतरच्या cleaning ची सुरुवात होते. सगळ्यात आधी ड्रेसिंग टेबल, जे आर्टिफिशियल किंवा तुमच्याकडे घरात ओरिजिनल प्लांट्स असतील तर ते छान कापडांनी पुसून घ्या. ओला कापडांनी पुसले तर पानं नेहमी फ्रेश दिसतात आणि आर्टिफिशियल जर प्लांट किंवा फ्लावर्स असतील त्यावरही बरीचशी धूळ बसते, तीही झटकून घ्या. त्यानंतर डायनिंग टेबल. आता आपण ज्या एरियामध्ये आपण सकाळ संध्याकाळ आणि बरेच वेळा बसून जेवतो तो एरिया स्वच्छ असला तर खरंच खूप छान वाटतं. आणि ही अशी कामं आहेत की रोजच्या रोज आपल्याला करायची आहे. डायनिंगवर कितीतरी वेळा आपण बसतो. त्यानंतर घरातल्या शोपीस क्लीन करणे हे ऑलमोस्ट ना अश्विनचं काम असतं. आणि जसं मी बोलले की आपल्या घरातील मेंबर्स त्यांच्या सवयी यावरही हे का डिपेंड आहे, तर जागची वस्तू जागेवर ठेवणे हे जर आपण प्रत्येकाला सांगून ठेवलं तर पसारा होणारच नाही. पण नुसतं घरातली एकटी स्त्री काम करत असेल, तिच्यावरच सगळा पसारा किंवा सगळ्या गोष्टी जागेवर ठेवण्याचा भार असेल तर तिलाही कंटाळा येतो, तीही चिडते, त्याही गोष्टींचा तिला स्ट्रेस येतो. म्हणून या गोष्टी कामं म्हणून सांगा किंवा त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून सांगा, जागच्या जागी ठेवल्यात तर तुमचंच काम वाचेल. आणि आपण जेव्हा जागच्या जागी वस्तू ठेवायला लागतो तेव्हा आपली मुलं, आपल्या घरातील मेंबर्स आपल्याकडून या गोष्टी शिकतात, कारण त्यांना कळत असतं की आपल्याला या गोष्टी आवडतात आणि आपण त्यांना तशी सवय लावू शकतो. त्यामुळे जागेवर वस्तू ठेवल्यात तर सगळ्यात पहिले तर पसाराच होणार नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घरातील जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांचीही थोडीफार मदतीची खरंच खूप गरज असते, कारण जेव्हा एकटीलाच सगळी कामं करावे लागतात, आता ज्यांच्या घरी जास्त फॅमिली मेंबर्स असतील खरंच त्यांच्यावर खूप भार पडतो. म्हणजे किचनचंही आवरा, भांडी, जर काही तुमच्याकडे हाऊस हेल्पर नसेल किंवा कोणी मदतीला नसेल तर खूप भार वाटतो. आपल्याला खूप इझी वाटतं की घरीच असते, कामच तर करणार, दुसरं काय काम असतं. पण एकट्या स्त्रीवर खूप भार पडला ना की तिची चिडचिडही होणारच. त्यामुळे घरातल्या फॅमिली मेंबर्सनी थोडीफार हेल्प केली तर तिच्यासाठी चांगलंच असतं आणि तिचंच काम हलकं होतं आणि तिला राग येणार नाही, तिची चिडचिड होणार नाही, हे तुमच्यासाठीच एकूण एक चांगलं असतं. म्हणून थोडी का होईना हेल्प करत जा. नाही तुम्हाला रोज वेळ मिळत तर ॲटलिस्ट सॅटर्डे संडे तरी किचनमध्ये त्या स्त्रीला किंवा इतर कामांमध्ये हेल्प केली, मुलंही त्यातून बरंच काही शिकतात आणि आपलं घरही स्वच्छ राहतं. त्यानंतर मी किचनमध्ये, आता माझ्या किचनमध्ये जर बारा साडेबारानंतर कोणी आलं तर स्वयंपाक झाला आहे की अजून स्वयंपाकाची तयारीच झाली आहे की नाही हेच कळणार नाही, कारण स्वयंपाक झाल्यानंतर मी पूर्ण प्लॅटफॉर्म क्लीन करते. भांडी असेल तर तीही घासून घेते आणि भांडी घासायची नसेल तर भांड्यांची जी रॅक आहे किंवा जी बास्केट आहे ती मी ड्राय बाल्कनीमध्ये ठेवते, म्हणजे प्लॅटफॉर्म अगदी क्लीन दिसतो. गॅस, गॅस स्टोव्ह, प्लॅटफॉर्म हा सगळा क्लीन होतो. त्यानंतर किचनमध्ये सतत काम केल्यामुळे तीच तीच हातं किचन कॅबिनेट डोअरला लागतात. आणि आता इथे म्हणजे किचन आणि लिव्हिंग रूम हे ऑलमोस्ट अटॅच असल्यासारखं आहे, तरीही आम्ही हाफ पार्टिशन करून घेतलं, पण बऱ्यापैकी किचन विजिबल आहे, म्हणजे किचनमध्ये काय आहेत हे सगळं दिसतं. म्हणून किचनही स्वच्छ मी ठेवण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक तिसऱ्या चौथ्या दिवशी जे किचन कॅबिनेट किंवा किचन डोअर आहे ते थोडं कोलिन टाकून पुसून घेतलं की एकदम चमकतात आणि चकचकीत दिसतात. तर आता आपल्या बेडरूममध्ये आपली मैत्रीण येईल, पण गेस्ट तेवढे येणार नाही, पण आपली बेडरूमही जर स्वच्छ नीटनेटकी असली तर जेवढ्या वस्तू तुम्ही कमी ठेवल्यात ना तेवढंच आपला पसारा वाढणार नाही, आपलं कामही कमी होईल. पण आपल्या स्त्रियांना किंवा जसं जसं संसार वाढत जातो तशा तशा गोष्टी येत जातात आणि त्या एक एक साठवत साठवत आपलंच काम वाढतं. पण त्या गोष्टीही गरजेच्या असतात म्हणूनच आपण ठेवतो. जर गरजेच्या नसतील तर ते तेव्हाच टाकून द्याव्यात, कारण त्यामुळे आपलंच काम वाढणार आहे. तर आता कपडे वाळवणे किंवा सुकवणे हे जरी काम, तर बऱ्याच जणांना सवय असते की कपडे आणलेले कपडे एखाद्या चेअरवर ठेवणे किंवा बेडवर ठेवणे आणि ते कपडे कितीतरी वेळ तसेच राहतात, कारण तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचा कंटाळा आलेला असतो. पण थोडासा वेळ ठेवले आणि नंतर लगेचच ते आवरलं तर बेडरूमही स्वच्छ राहते आणि असा पसारा दिसत नाही. पण अगदीच तुम्हाला वेळ नसेल तर ते कपडे आहेत अशा जागी ठेवा की ते विजिबल नसले पाहिजेत. चेअरवर ठेवले असतील तर त्यावर ओढणी झाकून ठेवा किंवा ते ओढणीमध्ये बांधून ठेवा, म्हणजे पसारा दिसणार नाही. बेडरूममध्ये तशा फारशा गोष्टी हलवायची गरज नसते किंवा आवरायची गरज नसते. बेड आवरला, स्टडी टेबल, ड्रेसिंग टेबल आवरला की बेडरूम स्वच्छ होते. आणि आत्ता मी तुमच्याशी जो माझा सोफ्याचा कवर आहे तो दाखवला, तर बरेचदा रिक्वेस्ट येते की तू सोफा कवर कुठून घेतले, लिंक दे. तर खरंच सॉरी, मी याची लिंक देऊ शकत नाही. हा आम्ही जे होम डेकोर शॉप असतं जिथे कर्टन्स, मॅट्रेसेस, बेडशीट्स वगैरे मिळतात तिथून प्रॉपर कापड घेतलेला आणि त्यानंतर तो शिवून घेतलेला आहे व्यवस्थित मेजरमेंट घेऊन. तर असा मखमली कापड आहे, थोडा वेल्वेट टाईपमध्ये हा कापड येतो, पण प्रॉपर असं वेल्वेट नाही आहे. तुम्ही कोणत्याही होम डेकरच्या शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला तिथे हे मिळू शकते. त्यानंतर आता बाल्कनी ही स्वच्छ ठेवते, कारण बऱ्याच जणांना ना झाडांची खूप आवड असते. तर बरेचदा काय होतं, लोकं बाल्कनीत येऊन कुठली झाडं आहेत, कुठली झाडं लावली आहेत हे पाहण्यात मला जसा आनंद मिळतो, जसं कोणाच्या घरी गेले आणि झाडं दिसली की लगेचच आपण बाल्कनीत बघायला जातो. त्यामुळे बाल्कनी हा एरियाही स्वच्छ असला पाहिजे. आपल्या घरात जी कुठली झाडं आहेत त्याचीही व्यवस्थित काळजी घेतली तर तेही मस्त टवटवीत आणि खरंच बाल्कनीमध्ये ना वेगळंच रूप येतं, एकदम बहरलेली दिसते बाल्कनी आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळाल्यासारखी वाटते.
तर अशी छोटी छोटी कामं आहेत. आपला वॉश बेसिंग एरिया स्वच्छ ठेवणे, आपलं घर जरी स्वच्छ असलं आणि बाथरूम घाण असलं तर तेही चांगलं वाटत नाही. त्यामुळे वरचेवर किंवा नेहमी प्रत्येक सात ते आठ दिवसांनी, पाच सहा दिवसांनी बाथरूमही स्वच्छ करा. म्हणजे पूर्ण घर आहे ते आपलं नेहमी स्वच्छ राहील. अचानक कोणी आपल्याकडे आलं तर आपली धांदल होणार नाही आणि वेळेवर या सगळ्या गोष्टी करण्याची आपल्याला गरज पडणार नाही. तर अगदी छोट्या गोष्टी आहे आणि I think अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी कवर केलेल्या आहेत. तर काही गोष्टीची सवय स्वतःला हवी आणि बऱ्याचशा गोष्टींची सवय आपण आपल्या घरातील फॅमिली मेंबर्सलाही लावू शकतो. त्यांच्यावरही काही रिस्पॉन्सिबिलिटी, काही कामं आपण डिवाईड करू शकतो. आता रोजच्या रोजच असंच रुटीन असतं का? तर अजिबात नाही. कधी कधी असा दिवसही येतो ज्यावेळी खूप कंटाळा येतो, यापैकी काहीच गोष्ट करावीशी वाटत नाही, जो पसारा आहे तो तसाच पडून असतो. पण ही गोष्ट एखाद्या वेळी ठीक आहे, जर नेहमीच नेहमी आपण या गोष्टी करत राहिलो तर त्याला आळस म्हणावं लागेल किंवा आपल्याला घर स्वच्छ ठेवण्याची सवयच नाही आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. तर या गोष्टींची जर तुम्ही सवय लावून घेतली तर घरात पसारा होणार नाही आणि घर नेहमी स्वच्छ दिसेल. तर अशा होत्या आजच्या या युजफुल टिप्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. उद्या भेटूया आपण परत एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.